वादळ येऊ दे कित्येक, ताठ मानेने उभे राहू. पडलो जरी हजार वेळा, विजयाचे स्वप्न पाहू. दिल्लीचा लाल किल्ला कोण म्हणत दूर आहे, त्याला सुद्धा जिंकू. वादळ येऊ दे कित्येक, ताठ मानेने उभे राहू. पडलो जरी हजार वेळा, विजयाचे स्वप्न पाहू. दिल्लीचा लाल किल्ला कोण म्हणत दूर आहे, त्याला सुद्धा जिंकू आम्ही, हाच आमचा सूर आहे. भीक नको नको दया, एकच संधी पुरी आहे. आम्ही सारे जिद्दी आहोत, आमची ट्रिक्स न्यारी आहे.
समस्या घेऊन जन्मलो, मनाने आम्ही खचलो नाही. विश्वास आहे पावलावर, मर म्हणून वाट सरू थकले नाही. आधार नको खोडाचा, स्वतःच्या छायेत राहायचं. अडचणींच्या वाटेवरून हसत हसत जायचं. अडचणींना घाबरून आम्ही कधीच अश्रू गाळली नाही. संघर्षाच्या रणांगणात पावल मागे वळली नाहीत. चल बी चल नका होऊ, आकाश कवेत घेऊ. हिमालयासारखे पुन्हा संकटे परतून लावू.
दिवाळी त्यांची झाली. या सगळ्या कुटुंबाला बाजारात जायची गरज ठेवली नाही, सगळ्या वस्तू दिल्या आकाश कंदिलासहित. हे ह्या पद्धतीनं सुद्धा आता ते दिव्यांग लोक आहेत, फक्त अधिकारी कर्मचारी यावरच फोकस करून जमणार नाही. प्रत्येक दिव्यांग व्यक्तीचा जो अधिकार आहे आणि तो अधिकार त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही काय उपाययोजना करतो त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा. जे तुम्ही अधिकारी कर्मचारी म्हणून काम करता, तुम्ही पाठपुरावा करा. आपल्यापैकी बरेच जिल्हा परिषदमध्ये आहे, जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकाऱ्याकडे जाऊन बसा, काय झालं त्या टेंडरचं म्हणून. तुम्ही पण जरा, आपल्याला काही आंदोलन करायचं नाही, आपल्याला काही कुणाच्या विरोधात बोलायचं नाहीये, परंतु पाठपुरावा सुद्धा करावा लागते. शासकीय प्रक्रियेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये काम आहे आणि जे पाठपुरावा करतात, जे मागे लागतात त्यांचीच कामं लवकर होतात. त्याच्यामुळे आपल्यापैकी जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी ह्या गोष्टीचा पण पाठपुरावा करा. राज्यामध्ये फक्त एका जिल्ह्यामध्ये काम झालंय, जर तुम्ही सगळ्यांनी मनावर घेतलं तर दुसरा जिल्हा आपला होईल जिथे दिव्यांग सर्वेक्षण झालंय आणि त्या सर्वेक्षणाच्या आधारे शासनाच्या सगळ्या योजना त्यांच्यापर्यंत गेल्यात असं चित्र आपल्याला त्या ठिकाणी उभं करता येईल. दिव्यांगाच्या कल्याणासाठी जे जे लोक काम करतायत, ज्या ज्या संस्था काम करतायत, त्या सर्वांचं मी या दिव्यांग दिनाच्या निमित्तानं मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला जे काही मदत करता येईल या क्षेत्रामध्ये जे दीनदुबळे आहेत, जे ग्रासलेले आहेत, जे संकटात आहेत, जे अडचणीत आहेत, जे हिरमुसले आहेत, या सगळ्या लोकांना मदत करण्यासाठी प्रत्येकाने सिंहाचा वाटा उचलला पाहिजे. सिंहाचा वाटा उचलता येत असेल तर किमान खारीचा वाटा प्रत्येकाने उचलावा असं मी या दिवसाच्या निमित्तानं आवाहन करतो. परत एकदा या आयोजनाबद्दल आयोजकांचे मनापासून आभार मानतो. जे सेवानिवृत्त झाले त्यांचं मनापासून अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देतो. जे विद्यार्थी आपल्या पाल्य जे चांगल्या गुणांना पास झाले, प्रवेश मिळाला, त्यांचं अभिनंदन करतो. जे चिमुकले या ठिकाणी अतिशय सुंदर नृत्य केले, या ठिकाणी सुंदर गायन या ठिकाणी झालं, त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेत असताना आपली माफी मागतो. मुख्य सचिव महोदय परवा आमच्या जिल्ह्यात येणार आहेत आपल्या, त्याच्यासाठी आमच्या बैठका सुरू आहेत. त्यामुळे मला आणि एस पी साहेबांना तुम्ही रजा द्या. तुम्ही कार्यक्रमाचं कोणीही डिस्टर्बन्स करू नका, कोणीही उठू नका. तुमचा जो राहिलेला कार्यक्रम आहे ते पुढे चालू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर. आदरणीय साहेबांनी अगदी प्रत्येकाच्या आपल्या ज्या भावना मनातल्या दिव्यांगाच्या त्या आपल्या भाषणातून.
एज्युकेशन ऑफिसर मॅडम, सर्व सन्मान्य व्यासपीठ, आपण जेव्हा सरकारी वेगवेगळ्या घटकांमध्ये काम करत असतो तेव्हा एक टीम म्हणून, एक टीम लीडर म्हणून जेव्हा काम करत असतो तेव्हा त्या कार्यालयामधलं.
वादळ येऊ दे कित्येक, ताठ मानेने उभे राहू. पडलो जरी हजार वेळा, विजयाचे स्वप्न पाहू. दिल्लीचा लाल किल्ला कोण म्हणत दूर आहे, त्याला सुद्धा जिंकू.